Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
परतीच्या पावसाला आता सुरुवात झालेली आहे. हाच परतीचा पाऊस आता कुठल्या कुठल्या भागांमध्ये बरसणार आहे, कुठल्या भागांना या परतीच्या पावसाचा फटका बसणार आहे. त्यासोबतच जर आपण बघितलं तर आता उष्णता सुद्धा मोठ्या प्रमाणात काही भागांमध्ये वाढत आहे. तर उष्णतेचा पारा कुठल्या भागांमध्ये वाढणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे, हवामानाचा नक्की अंदाज काय आहे, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी तर आपण सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत पावसाची परिस्थिती जाणून घेण्यासाठी. मान्सूनची जी सध्याची सिच्युएशन आहे ती काय आहे हे जर आपण बघितलं तर इकडे महाराष्ट्राचा भाग आपल्याला दिसतोय आणि आपण जर बघितलं तर पावसासाठी जे अनुकूल वातावरण आहे, मोठ्या प्रमाणात जे अनुकूल वातावरण लागतं, ढगाळ वातावरण लागतं, ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत नाहीये. परतीच्या पावसाचा फटका जर महाराष्ट्रातील काही भागांना पडेल का असा प्रश्न असेल तर आपण इकडे बघितलं तर कोकणातील काही भागांमध्ये किंवा विदर्भातील काही भागांमध्ये काही प्रमाणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असंच आपल्याला यावरून दिसत आहे. इकडे जर आपण बघितलं तर वे ऑफ बंगाल, बंगालच्या उपसागरामध्ये एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे, एक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे, ज्यामुळे जर आपण बघितलं तर काही भागांमध्ये परतीच्या पावसाचा फटका त्यामुळे पडत आहे. पुढे आपण बघणार आहोत परतीचा पाऊस कुठल्या कुठल्या भागांमधून जात आहे. पुढची जी इमेज आहे त्यावरून आपल्याला दिसणार आहे की महाराष्ट्रामधून असेल किंवा गुजरातमधून असेल, कुठल्या कुठल्या भागांमधून या पावसानं माघार घेतलेली आहे. आता जिल्हानिहाय कशा प्रकारे अलर्ट असणार आहेत, मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट असणार आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. 5 तारखेचा जर आपण अंदाज बघितला, म्हणजेच आजच्या दिवसाचा जर आपण अंदाज बघितला, तिकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे जोरदार पाऊस होणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पण बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं, विदर्भ असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर मराठवाडा असेल, या ठिकाणी पावसाचा तितका प्रभाव जाणवणार नाहीये. या ठिकाणी जर आपण बघितलं मराठवाडा खास करून तिकडे उष्णतेचं प्रमाण वाढणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढे 6 तारखेचा जर आपण अंदाज बघितला, म्हणजेच उद्याचा जर आपण अंदाज बघितला तर आपल्याला हेच दिसतंय की नाशिक, ठाणे, अहमदनगर, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. याचबरोबर विदर्भ असेल किंवा मराठवाड्याचा अर्धा भाग असेल, म्हणजेच लातूर आणि उस्मानाबाद सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस बरसणार आहे. पण लातूर, उस्मानाबाद जर आपण बघितलं तर तिथे सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तिथे सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. पण मराठवाड्यातील बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं, जालना असेल किंवा परभणी असेल, संभाजीनगर असेल, या ठिकाणी जर आपण बघितलं तर उष्णतेचा तिकडे जास्त करून आपल्याला प्रभाव जाणवणार आहे. उष्णतेचा पारा त्या ठिकाणी चढणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढचे 2 दिवस जर आपण बघितलं तर कोकणामध्ये खास करून परतीच्या पावसाचा जो जास्त करून परिणाम आहे तो आपल्याला जाणवणार आहे. पुढे आपण पाहणार आहोत 7 आणि 8 तारखेचा जो अंदाज आहे तो काय असणार आहे. 7 तारखेचा जर अंदाज आपण बघितला तर रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि सोलापूरला इकडे जर आपण बघितलं तर येलो अलर्ट कायम आहे, म्हणजेच इथे चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. पण बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या पावसाच्या सरी या ठिकाणी बरसणार आहेत. 8 तारखेला सुद्धा आपण बघितलं तर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गातील अर्धा भाग म्हणजेच यवतमाळ असेल, गडचिरोली असेल किंवा वाशिम, चंद्रपूर असेल या ठिकाणी पाऊस होणार आहे. या ठिकाणी परतीच्या पावसाचा फटका या जिल्ह्यांना बसणार आहे. पण बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं कोकणात सुद्धा 8 तारखेला पाऊस होणार नाहीये, तिथे सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. तिथे सुद्धा ऑक्टोबर हीट जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आता पाऊस कमी होऊन तिथे उष्णता वाढणार असल्याचं चित्र आपल्याला या काही दिवसांवरून जाणवत आहे. एकूणच आपण 4 दिवसांचा हा हवामानाचा अंदाज बघितला आणि यावरून आपल्याला हेच दिसतंय की काही जिल्ह्यांना परतीच्या पावसाचा फटका बसणार आहे, तो काही दिवस कायम असणार आहे, कारण जो पाऊस आहे तो आता महाराष्ट्रातून परत माघारी फिरतोय. त्याच्यामुळे काही ठिकाणी जर आपण बघितलं तर तिकडे जोरदार पाऊस होणार आहे, पण तेच उष्णता सुद्धा वाढत आहे आणि मराठवाडा असेल किंवा बाकीचे काही जिल्हे असेल तिथे उष्णतेचा सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव जाणवत आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये आता कशा प्रकारची परिस्थिती आहे, तिथे काय वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.